नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मार्गशीर्ष महिना संपला आहे, तर आपल्याला जेवढं पण सेवा उपाय करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी मग काय करायचं आहे. आता सोमवती अमावास्या आहे, तर मग त्या दिवशी आपल्या घरामध्ये सतत आपण एखादा व्यवसाय करत आहोत किंवा आपल्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील किंवा आपण मग आपल्या पितरांची आपल्याकडून सेवा करणं शक्य होत नसेल किंवा मग आपण खूप पितरांची सेवा करतो तरी पण घरात काही ना काही त्रास होतो किंवा आपण कोणतं एखादं नवीन कार्य हाती घेतलं आहे पण काय होतं की ज्यावेळेस त्यामध्ये यश मिळत नाही, ह्या ज्या सतत काही ना काही अडचणी येत असतात त्यावेळेस मग आपल्या घराला पितृदोष असू शकतो किंवा आपल्या घरातील एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं विवाह जुळून येत नसेल किंवा त्यावेळेस पण त्या व्यक्तीला म्हणा किंवा त्या घरातील व्यक्तींना पितृदोष असू शकतो. तर मग काय करायचं आहे की आपल्या घरात आपण खूप पैसा कमवतो पण पाहिजे तसा पैसा घरात टिकून राहत नाही, जे पण काय असेल तर त्यासाठी मग आपल्या घरात दारिद्र्य येतं. तर मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या पितृदोष असल्यानंतर मग असा आपल्या घराला त्रास असू शकतो. तर अमावस्या आला म्हणजे अमावस्या असेल त्या दिवशी मग आपण आपल्या पितरांची सेवा वगैरे करण्यासाठी मग आपण काही उपाय वगैरे केले तर मग त्याचप्रमाणे आजचा जो उपाय आहे तर हा काळ्या तिळाचा प्रभावी उपाय आहे. आता तुम्हाला काळे तीळ माहिती नसेल तर मग तुमच्या जवळपास जिथे दुकान वगैरे असेल तर तिथे तुम्हाला काळे तीळ सहज भेटून जातील. तर काळ्या तिळांचा असा कसा उपाय करायचा आहे आणि कोणी उपाय करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. तर आपल्या घरामध्ये काय होतं की कधी कधी आपण खूप सेवा वगैरे करतो पण अमावस्या आले, पौर्णिमा आले, एकादशी, गुरुवार ह्या ज्या तिथी वगैरे किंवा वार वगैरे असतात त्या दिवशी आपण आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण बरेच उपाय वगैरे करतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये जर सतत नकारात्मकता असेल तर त्या व्यक्तीमधील नकारात्मकता निघून जाण्यासाठी मग काय करायचं आहे. तर आता तीर्थ ठिकाणी आपल्याला प्रत्येक वेळेस स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग काय करायचं आहे आजच्या दिवशी की ज्यावेळेस त्या व्यक्तीला म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीने जरी हा उपाय केला तरी चालेल. ज्यावेळेस ती व्यक्ती स्नान करणार असेल तर त्या व्यक्तीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. आणि मग तुमच्याकडे जर काळे तीळ असेल तर मग त्यामध्ये थोडेसे आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून मग ते पाणी स्नान करायला द्यायचं आहे. म्हणजे आपण जर फक्त गंगाजल टाकून स्नान केले तर मग काय होतं की तीर्थ ठिकाणी स्नान करण्याचं पुण्य आपल्याला लाभतं आणि मग काळे तीळ त्यामध्ये टाकून जर आपण स्नान केले तर मग आपला पितृदोष दूर होण्यास मदत होते. आणि मग हळद टाकून थोडीशी स्नान केल्यामुळे आपला मग गुरुग्रह बळकट होतो. मग ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आजच्या दिवशी आवर्जून तुम्ही पाण्यामध्ये टाकून स्नान करू शकता. तर मग काळ्या तिळाचा सगळ्यात प्रभावी उपाय म्हणजे काय आहे, तर मग काय होतं की आपल्याला दररोज आपल्या पितरांची पूजा करणं म्हणा किंवा सेवा करणं किंवा त्यांचं नामस्मरण करणं आपल्याकडून शक्य होत नाही. त्यामुळे काय होतं की आपल्याकडून चुकून किंवा नकळत आपल्याकडून आपल्या पितरांची सेवा होत नाही किंवा पितरांबद्दल आपल्याकडून सेवा न झाल्यामुळे त्यांचा आपल्याला दोष वगैरे लागतो किंवा काही चुका वगैरे आपल्याकडून नकळत झाल्यामुळे त्यावेळेस त्यांचा दोष लागतो. तर मग काय करायचं आहे, तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधी पण करू शकता. तर काय करायचं आहे, सतत जर आपल्या घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर मग काय करायचं आहे की त्यावेळेस समजायचं आहे की आपल्या घराला मग पितृदोष असू शकतो. पितृदोष असल्यामुळे पण आपल्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतात. तर मग एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, 5 पांढऱ्या रंगाची फुलं टाकायची आहेत. तर त्यातमध्ये कोणतंही फुलं असू द्या, तुम्हाला जे भेटेल ते 5 फुलं टाकायची आहेत. आणि मग काय करायचं आहे, दक्षिण दिशेकडे म्हणजे दक्षिण दिशेला पितरांचा वास असतो असे म्हटले जाते. त्यामुळे मग दक्षिण दिशेकडे तोंड करून मग त्या दिशेला मग जल अर्पण करायचे आहे. म्हणजे जे तुम्ही पाणी घेतलं आहे तांब्या भरून आणि त्यामध्ये पांढरे फुलं टाकले आहेत 5, तर मग ते आपल्याला दक्षिण दिशेकडे मग अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्याला दोष वगैरे असेल तर मग पितृदोष वगैरे दूर होण्यास मदत होते. आणि मग हा झाला पहिला उपाय. तर दुसरा उपाय काय आहे की एक शेणाची गौरी घ्यायची आहे. आता जर तुम्हाला गौरी घेणं शक्य होत नसेल तर आजूबाजूला किंवा तुम्ही गौरी कशी असते आता बऱ्याच जणांना माहिती नाही, म्हणजेच की जे शहरी भागात वगैरे राहतात त्यांना माहिती नाही की शेणाची गौरी वगैरे कशी असते. ज्यांना माहिती नसेल त्यांनी गुगलवर सर्च केला तरी माहिती होईल. जर नाही भेटली तर तो पूजेचं वगैरे साहित्य असतं त्या दुकानामध्ये तुम्हाला शेणाची गौरी वगैरे मिळून जाईल. आणि मग ती गौरी घरी आणायची आहे आणि मग त्यावरती काय करायचं आहे, भीमसेनी कापूर तर सगळ्यांना माहितीच आहे. आणि मग भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. आणि मग काय करायचं आहे, ती जी गौरी घेतली आहे तुम्ही तर त्या गौरीवरती भीमसेनी कापराच्या एक एक करून त्या वड्या जाळायच्या आहेत. आणि मग नंतर काय करायचं आहे, त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तर मग हा जो म्हणजे गौरी जी तुम्ही जाळणार आहात तर ती गौरी कुठे जाळायची आहे, तर आपला घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरती मग आपल्याला हे जे भीमसेनी कापूर आहे आणि थोडेसं काळं तीळ टाकून जी गौरी जाळणार आहोत आपण तर ती दरवाजाच्या तिथे आपल्याला जाळायच्या आहेत ह्या सगळ्या वस्तू. म्हणजेच की गौरीवरती ह्या सगळ्या वस्तू टाकायच्या आहेत, काळे तीळ, भीमसेनी कापूर, अशा पद्धतीने मग ती पूर्ण गौरी तिथे जाळायची आहे आपल्याला. यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. ज्यावेळेस आपण भीमसेनी कापूर वगैरे जाळणार आहोत त्यावेळेस मग तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव वगैरे माहिती असेल तर तुम्ही त्या पितरांचं नाव, तुमच्या पितरांचं नाव घेऊन किंवा तुमच्या ज्या पण काही चुका झाल्या असतील त्या क्षमा करा असं म्हणायचं आहे. किंवा नाव वगैरे माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असं पण तुम्ही म्हणू शकता. आणि मग त्यानंतर मग काय करायचं आहे, आपल्या घरातील म्हणा की एखाद्या व्यक्तीला सतत सतत काय ना काय अडचणी येत असतील तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, खास त्या व्यक्तीसाठी करायचं आहे. थोडेसे काळे तीळ टाकून, फक्त काळे तीळ टाकून ते पाणी मग स्नान करायला द्यायचं आहे. म्हणजेच काय होईल की त्या व्यक्तीला जर पितृदोष सांगितला असेल तर तो त्या व्यक्तीचा पितृदोष दूर होण्यास मदत होते आणि मग आपल्या घरातील पण नकारात्मकता निघून जाते. आणि मग आपण ज्यावेळेस घरामध्ये संध्याकाळच्या वेळेस अमावस्येच्या दिवशी दिवा प्रज्वलित करणार आहे त्यावेळेस मग आपण जो देवघरामध्ये दिवा लावतो त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला एक पंती लावायची आहे. आणि ती पंती काय करायची आहे, आता तुमच्याकडे तुमच्या पितरांचा जर फोटो असेल तर तुम्ही त्या फोटोपुढे पण असा दिवा प्रज्वलित करू शकता. नसेल फोटो तरी हरकत नाही, तुम्ही कुठे पण म्हणजे घरामध्ये फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून त्या दिव्याचं तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग तो दिवा प्रज्वलित करत असताना त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. तर काळे तीळ कशामुळं की म्हणजे पितरांना काळे तीळ आवडतात आणि पितृदोष दूर होतो, त्यामुळे मग काळ्या तिळाचा आपल्याला वापर करायचा आहे. आणि मग त्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचा आहे आणि तो दिवा मग त्या ठिकाणी म्हणजे दक्षिण दिशेकडे तोंड करून प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि मग ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे 108 वेळा. 108 वेळा म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही 11 वेळा म्हणलात तरी हरकत नाही. म्हणजेच काय होतं की अमावस्येच्या दिवशी आपण जेवढ्या पण आपल्या पितरांच्या सेवा वगैरे करतो, उपाय वगैरे करतो, तर घरातील मुलांना होणारा त्रास किंवा घराला होणारा त्रास मग हा दूर होण्यास मदत होते. त्यामुळं मग आजच्या दिवशी जेवढं तुम्हाला शक्य होतील तेवढं तुम्ही तुमच्या घरातील ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यासाठी तुमच्या पितरांच्या तुम्ही सेवा करू शकता. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.